नमस्कार शेतकरी मंडळी आज शुक्रवार बारा जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचा फेसबुक पेज हॅलोबळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये दहा हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली त्यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार रुपये कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे पन्नास रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे रुपये मिळाला मंडई सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल गुरुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण दहा हजार सहाशे पन्नास क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार एक्क्याऐंशी रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे रुपयांनी झाली होती काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळिराजा चॅनलला सबस्क्राईब करा